मी सर्वांना नमस्कार करतो. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या संपर्कात आहे. System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. तुम्ही विचाराधीन कॉर्पोरेशनचे सर्व पॅरामीटर्स काळजीपूर्वक पाहू शकता. आता कॉर्पोरेशनच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करूया. DoubleDown Interactive, टिकर DDI. हे पुनरावलोकन 16 जून 2025 पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU Markets company DoubleDown Interactive उपवर्गातील आहे. लिजर गेम्स 30 संस्था तुलनेमध्ये भाग घेतात, हे अगदी प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी आदेशांवरील निर्णय पाहू. अभ्यासाधीन कंपनीसाठी एकूण गुण 10 पैकी 9.5 गुण आहे. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 0.4 गुण आहे. सर्वसाधारणपणे US मार्केटच्या चौकटीत तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर लक्षात घ्या की एकूण US stock मार्केटसाठी सरासरी रेटिंग 1.8 पॉइंट्स आहे. कंपनीसाठी 9.5 रेटिंग विरुद्ध DoubleDown Interactive. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे DoubleDown Interactive आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की 12 महिन्यांपेक्षा जास्त शेअर्स DoubleDown Interactive वजा बदल दर्शविला 31.7%, 67.5% उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल DoubleDown Interactive 0.44 अब्ज डॉलर्स इतकी आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल $256 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य 0.9 अब्ज अंदाजे आहे. उपवर्गाचे पुस्तक भांडवल $37 अब्ज आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यावर आपण खालील गोष्टी पाहतो. व्यापलेला हिस्सा DoubleDown Interactive बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 0.17% आहे. पुस्तक मूल्य 2.442% आहे. उपवर्गातील कंपनीच्या बाजारातील वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. विश्लेषणाखाली असलेल्या कंपनीवर 0.036 अब्ज कर्ज आहे.
कर्ज ते बुक व्हॅल्यू कंपनीच्या इक्विटीच्या 4% आहे. कंपनीचे कर्ज पातळी रेटिंग खूप चांगले 2 गुण. कंपनीचे बाजारभाव ते नफा गुणोत्तर 3.7 आहे. 338.8च्या उपवर्गासाठी सरासरी. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $117 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई $2,178 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 1.3 आहे. उपवर्गातील सरासरी 5.7 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $340 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल $660 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंड निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. विक्री मार्जिन 34.8% आहे. उपवर्गात सरासरी 1.7% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 0.095% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 79% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 5,885 हजार डॉलर्स इतकी आहे, तर उपश्रेणीमध्ये 3,292 हजार डॉलर्स आहेत. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवलाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे प्रमाण 1,587.8 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी 0.7 हजार. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी महसुलाचा वाटा 4,554 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी 576 हजार डॉलर. उपश्रेणीच्या तुलनेत प्रति कर्मचारी स्कोअर विक्री चांगले 0.5 गुण.
विक्रीसाठीचे शेअर्स 0.2% संबंधित आहे. उपवर्गासाठी सरासरी 2.9%. सूचक 14 कंपनीसाठी 37% पातळी दाखवते. DoubleDown Interactive. उपवर्गासाठी RSI पातळी 14 अंदाजे 63% आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे 0.8 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $19.76 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामात स्टॉक मूल्यमापन माहिती प्रणालीचे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहेत. GURU Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. विश्लेषणावर आधारित DoubleDown Interactive. मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU Markets पुढील निर्णय घेण्यात आला. $8.79च्या किमतीवर वाढीसाठी व्यापार उघडा. कंपनीचे रेटिंग व्यापैकी उच्च आहे. या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडण्यात आली. संस्थेचे मूल्यमापन पद्धती वापरून मूल्यांकन केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या 12.06 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 5.52 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर 16 जुलै 2025 रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी ऑर्डर आपोआप निश्चित केली जाईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर RBLX विक्रीसाठी शिल्लक ऑर्डर होईल. बॅलेन्सिंग डीलवरील व्हिडिओ चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित झाला असेल. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मूलभूत किंवा संतुलित एक, दुसरी ऑर्डर शेवटच्या किमतीला बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU Markets.